हात धुण्यासाठी नंबर वन, हात कमीत कमी तुम्हाला साठ सेकंदापर्यंत धुवायचेत. हो, म्हणजेच मिनिमम वन मिनिट तरी तुम्हाला हात स्वच्छ धुवून घ्यायचे, तेव्हाच हात पूर्णपणे क्लीन होतील. नंबर टू, हात धुण्यासाठी सर्वात आधी आपले हात पाण्याने तुम्हाला ओले करून घ्यायचे. एकदा का हात पूर्णपणे ओले झाले की नंबर तीन, तुम्हाला आता साबणाचा वापर करायचा आहे, म्हणजे तुम्हाला संपूर्ण हाताला व्यवस्थित साबण लावून घ्यायचा आहे. नंबर चार, आता तुम्हाला हे दोन्ही हात व्यवस्थित स्वच्छ पाण्याने ओले करून घ्यायचे, म्हणजेच व्यवस्थित धुवून घ्यायचे. त्यानंतर नंबर पाच म्हणजे तुम्हाला थोडंसं हँडवॉश हातात घ्यायचंय आणि त्याचा थोडा फेस करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि आता नंबर सहा, फेस केल्यानंतर तुम्हाला तळहात, बोटांच्या मधल्या खाचा, हातांचा पृष्ठभाग सगळीकडे तुम्हाला हँडवॉश व्यवस्थित लावायचा आहे. यानंतर नंबर सात म्हणजे तुम्हाला आता पाण्याने हात स्वच्छ धुवून घ्यायचे.